खूप सोपी आहे ही रेसिपी. शिजलं का बघाय नको, किचकिच नाही, सोपी आणि झटपट होणारी अंडा बिरयानी. चिकन किंवा शाकाहारी मटन ह्याच्यापेक्षा सुद्धा पटपट होणारी ही बिना बिरयानी चवीला जबरदस्त कशा पद्धतीने आपण केलती हाच व्हिडिओ आपण इथं बघितला आहे. काही छोट्या मोठ्या टिप्स सकट हा व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. दुकानातून आणलेत अंडी भरपूर अशी ढीगभर, शेगडीवर ठेवलं आहे पातेलं, पाणी घेतलं आहे. तर अंड्याचा बेत आहे, अंड्या बिरयानीचा बेत आहे. खास असा अंड्याची आमटी झणझणीत आणि तेलकट अशी बिरयानी. तर शेगडीवर ठेवलेल्या पातेल्यामध्ये घातलं आहे मीठ आणि तेल. तर मीठ आणि तेल घालायचं कारण म्हणजे अंडी व्यवस्थित शिजली जातात आणि फुटत नाहीत. शिजताना शक्यतो फुटतात आणि त्या त्यावरची साल निघते, त्यामुळे तेल आणि तेल आणि मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही. तर बघा अंडी घातल्यात भरपूर शिजायला, पण त्यातली दोन तीन अंडी हाणली गेलेत कारण की आमच्या मुलांनी खाल्लेत. तर चला आपण आता ह्या स्पेशल बिरयानी करणार आहोत, अंडा बिरयानी. त्यासाठी हा मटका घेतलाय, वर काढला आहे कोपऱ्यात ठेवलेला आणि थोडंसं धुवून घेणार आहे मी. आणि सुरुवात करूया बिरयानी करण्यासाठी. तर कढई ठेवली आहे शेगडीवर, अंडं शिजलंय. अंडं शिजल्यानंतर कढईमध्ये घातलं आहे तूप. आपले हे चालू आहे साहित्य गोळा करायचं काम चालू आहे. बिर्याणीमध्ये जे जे घालतो ते. तूप घातल्यानंतर थोडंसं तेल घातलं होतं, तमालपत्री, दालचिनी, चक्री फूल आणि मोठी विलायची एवढेच मसाले वापरले आहेत. कारण की मिस्टरांनी मला अगोदरच सांगितले होते खडे मसाले जास्त वापरू नकोस, नाहीतर कडक होते ती बिर्याणी. तर थोडंसं जिरं घालून मध्यम आचवर हे सारं परतून घेतलं हा मसाला गरम. आणि हा मसाला भाजल्यानंतर पाणी घातलं. तर बासमती राईस इथं वापरलाय मी बिर्याणीसाठी. तर धुतला नाही, एक एक ठिकाणी धुतला जातो हा तांदूळ, अर्धा तास भिजत घातला जातो. तर बी आपण भात शिजायला टाकला आहे आणि एवढं भलं तेल घालून आपण आता कांदा करपणार आहोत, म्हणजे करपलेला कांदा तयार करणार आहोत. तर हा कांदा भाजण्यासाठी पंधरा मिनिटं लागले. तर वर बिर्याणीमध्ये काही गोष्टी बेसिक असतात, त्या म्हणजे कांदा करपलेला पाहिजे, तुपा तुपाचा जरा वापर करा आणि भात हा तांदूळ हा सळसळीत शिजला पाहिजे. ह्या तीन गोष्टी परफेक्ट असल्या की बिर्याणी तुमची जबरदस्तच होते. तर कांदासुद्धा आपला भाजून झाला आहे, करपून झाला आहे, करपलेला कांदा तयार. आणि आता बिर्याणी करायला घेऊया. जे आपण कांदा भाजायला तेल घेतलं होतं तेच तेल मी इथं बिर्याणीसाठी वापरणार आहे. तर ते तेल आपल्या मातीच्या भांड्यामध्ये घातलं आहे आणि मातीच्या भांड्यातली बिर्याणी लय जबरदस्त लागते बरं का. तर इथं खडे मसाले आहेत थोडे, मोठी विलायची, दालचिनी, तमालपत्री भात शिजवताना सुद्धा घातली होती.
आणि इथं आता बिरयानीचा जो मसाला तयार असतो करतो तो ते इथं तयार करत आहोत आपण. हांड्यामध्ये ह्या मातीच्या कांदा घातला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते, दोन मीडियम साईजचे टमाटरसुद्धा कट करून घातले आहेत, मिरच्या एक चार पाच. तर आपण झणझणीत खायची सवय आहे तर मिरच्या जरा भरपूर घेतल्या तिथं. हे आहे पुदिना, पुदिना घालून घेतला आहे तेलामध्येच, म्हणजे खमंग असा वास येतो. कोथिंबीरसुद्धा तेलामध्येच घातली आहे, थोडीशी ठेवली आहे शिल्लक वरून घालण्यासाठी, म्हणजे बिर्याणीवर लेअर लावतो त्यावरती कोथिंबीर पाहिजे की. आणि महत्त्वाची गोष्ट, अंड्याला चांगल्या चिरा पाडून घ्यायच्या, कारण की आपण जेव्हा खालची लेअर असते, अंड्याचीच असते खालची लेअर, आणि जेव्हा आपण लेअर लावून झाकण लावतो तेव्हा अंड हे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदरच अंड हे कट करून घ्या. त्यामध्ये घातले आलं लसूण पेस्ट, लाल काश्मीर मिरची पावडर थोडीशी कलर येण्यासाठी, घरगुती लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर बिर्याणी मसाला घेतला आहे, घरामध्ये जो उपलब्ध होता तो बिर्याणी मसाला घेतला आहे आणि यामध्ये घालून घेऊया. तर मातीच्या भांड्यामध्ये मटण असू दे, चिकन असू दे, बिर्याणी असू दे किंवा अंड्याची आमटीसुद्धा मस्तच होते. काय वेगळाच अनुभव आहे या मातीच्या भांड्याबरोबरच आम जेवण मात्र मस्त होतं ह्यामध्ये. तर हे थोडंसं मसाला भाजल्यानंतर हे घालूया आपण कांदा जो करपून घेतला आहे, म्हणजे भाजून घेतला आहे, तर ते सुद्धा परतल्यानंतर एक एक करून ही अंडी मी कट करून घालत आहे. अंड्याचं मात्र लक्षात ठेवा, अनुभव आहे मला, कारण की एकदा मी बिन कट करता हे अंडे अशीच घातली होती आणि मातीचं मडकं नव्हतं, स्टीलचं भांडं होतं. एक एकदम हाय फ्लेमवर ठेवल्यानंतर एकदम उडलं अंडी. तर ही अंडी आपण ह्या मसाल्यामध्ये थोडंसं परतून घेऊया, शिजवून घेऊया. तर बिर्याणीचा आपला हा मसाला तयार झाला आहे, बेस तयार झाला आहे. तर शेगडी आपण केली आहे बारीक बारीक शेगडी करून ह्यावर आता लेअर देऊया भाताची. आणि भात शिजवताना मात्र ते तेल आणि लिंबू पिळायला विसरू नका, त्यामुळे भात तेलकट आणि सळसळीत होतो आणि बिर्याणी अशी छान लागते, सळसळीत आणि तेलकट अशी. तर इथं लेअर लावत आहे, वाटी घेतली आहे मी आणि वाटीच्या साहाय्यानं ह्यामध्ये भात घालून थोडासा भात दाबून घेत आहे मी. जे अंडा बिर्याणी लवर आहेत, अंडा बिरयानी मटन नॉनव्हेज लवर आहेत, त्यांनी तर ही रेसिपी नक्की ट्राय केली पाहिजे. तर घातले आहे कांदा जो करपलेला तो मस्त अशी लेअर दिसत आहे बघा. अंड्याची पहिला लेअर, नंतर भाताची आणि हे आहे कांद्याची, आणि त्यावर भरपूर अशी कोथिंबीर. तर कलर घातला नाही, कलरनं काय चवीत फरक पडत नाही, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कलरचा वापर करू शकता. हे आहे भात शिजवलेला थोडं पाणी, त्यामुळे भात चांगला फुलला जातो, त्यामुळे इथं घातलं आहे पाणी. आणि हे आता झाकून द्या, वीस मिनिटांसाठीच फक्त हे शिजवून घ्यायचं आहे, कारण हे चिकन नाही मटन नाही, अंडा आहे, त्यामुळे हे वीस मिनिटांमध्ये हे होतं. तर अरे विसरलं, जरा विसरलं होतं, त्यामुळे घातलं आहे तूप.
तर आपण ह्यामध्ये तुपाचा वापर केला आहे भरपूर. आणि शेगडीची फ्लेम ही आपण आता थोडीशी पहिल्यांदा दहा मिनटं मध्यम करायची आणि नंतर दहा मिनटं लो करून ही बिरयानी मस्त अशी वीस मिनटं शिजवून घ्यायची. वरचं तूपसुद्धा वितळलं आहे मस्त असं. आणि दिसताना किती देखणी दिसत आहे आपली बिरयानी, अंडा बिरयानी. जशी दिसायला होती तीच तेवढीसुद्धा खायला मस्त लागत होती. तर आपण ताट करून घेऊया. इथं काकडी, कांदा, लिंबू आणि टमाटर घेतला आहे. आणि ही आहे बिरयानी, सळसळत अशी अंडा बिरयानी. त्यावरचा कांदा करपलेला, कोथिंबीर आणि खालचा जो मसाला असतो तो अंड्याचा, तर तो जबरदस्त लागतो असं मटक्यामधला तर विषयच नाही. तर प्लेटमध्ये काढून घेत आहे सळसळीत बिरयानी. दिलेल्या टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तुमची बिरयानी ही जबरदस्त होणार. तर खडे मसाला कमी वापरलेत मी, तुम्हाला आवडत असतील तर गरम मसाला तुम्ही जास्त वापरू शकता. काळी मिरी, दालचिनी किंवा लवंग असते ती कमी वापरली आहे, कडक होत नाही बिरयानी. तर ताटामध्ये काढून घेतलं आहे. अंड्याची आमटीचा रेसिपी काय मी तुम्हाला दाखवलं नाही, दरवेळेप्रमाणेच केली आहे. आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchenवर आहे, तो नक्की बघा. तर आमटीही मी वाटीमध्ये घालून घेत आहे. तर गरज नव्हती आमटीची, तर ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी ही आमटी तयार केली आहे. ती आहे आमटी म्हणजे रस्सा, अंडाचा रस्सा, अंड्याची बिरयानी आणि हे सॅलेड. तर एखादा पदार्थ चांगला झाला आहे का नाही हे आपल्याला कळण्यासाठी जेवण झाल्यानंतर आपल्याला समजतं की त्या भांड्यामध्ये काय शिल्लक आहे की नाही. पटपट संपायला लागलं म्हणजे समजायचं आपली बिरयानी जबरदस्त झाली आहे. तर ही थाली तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी बघता आपण कमेंट करत नाही नाही ते सुद्धा कमेंट करा. तर बघा बिरयानीचा बुकना उडला आहे. धन्यवाद.